प्रेम सुख देई न्यावा. आले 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 आले. जाऊ द्या आता.
पाणी घेऊन येते, खायला जाते.
सुंदर पायी केला भक्तीन ज्ञानी त्याचा, भक्तीन झाला ज्ञानी त्याचा. प्रेम सुख दे, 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 प्रेम सुख दे.
हे अरे आमची जोडी ना.
चला वसंत भाऊ चला.
चला. आपण मला हे स्टॉप करायची
करा ना, करा. खाली पला आता आता.
मग ते होईल, असे पडतील. ज्ञान देवा प्रेमा सुख घेई. चला डॉक्टर,
वर सोबते रे. लताबाई मै मेवणी, आत्याची मुलगी.
याच्यात बोला ना, सगळ्या महाराष्ट्राला ऐकायला जाईल. याच्यात बोला ना. हो, याच्यात बोला ना, अख्ख्यांना माहित होईल. लताबाई कोण आहे?
मेवणी मेवणी आत्याची मुलगी.
हा, आत्याची मेन आहे का? देई प्रेम सुख घेई, प्रेम सुख देई.
चला सर्व रे.
जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी सोना, जय हरी सोना, जय हरी.
सांगून निरोप तुमचा नाही तर या पाठीमागे.
Bye bye.
दाजी चला मै
सुख देई प्रेम सुख घेई.
तिकडे गाड्या जात.
हो हलतील हलतील हो प्रेम सुख घेई हो सुख देई प्रेम सुख घेई हो. तीन आमचे मामा, हे आमचे मामा श्री क्षेत्र तांभेरे ते पंढरपूर पायवारी करत आहात. आपण पाहत आहात संत.मोरेश्वर महाराज पायदिंडी सोहळ्यामध्ये ते दरवर्षी पायवारी करत आहात. सुख देई प्रेम. कोण म्हणता आमच्या भगिनींना दिंडीमध्ये चालता येणार नाही? आमच्या भगिनी अशी अतिशय आनंदात काय नाचत गाचत काय मला येईना. सुख देई प्रेम सुख दे, प्रेम सुख देई प्रेम सुख घेई, असे आनंदात ब गवळणी भजन म्हणत चालतात.
माग म्हणतो मोर नाही.
माग म्हणतात आम्हाला मोर नाही येत, आम्ही आम्ही मोरचे बैल मोरच आमची तो आम्ही माग म्हणतो.
दशरथ नंदला निद्रा करी बाळा
जो जो रे शिवमनानने जो जो रे
राम लक्ष्मणा बाळा
कुलभूषणा
दशरथ नंदन निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणानवा जो जो रे दशरथ नंदना करी बाळा जो राम लक्ष्मण जो जो रे
कुलभूषणा दशरथ नंदला निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे.
बाळाला मेला आयदेचे दशरथाच्या वंशी पुत्र जन्मले ऋषिकेशी कौशल्याच्या कुशी बाळा जो रे.
कुलभूषणा
दशरथ नंदन निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणन बाळा जो जो रे.
आणि कौशल्या सुंदर गरोड छान गोरे पुत्र वशिले सुरवरे गणपती जगकर करे बाळा जो रे.
कुलभूषणा
दशरथ नंदन निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणन बाळा जो जो रे.
येऊन वसिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर रामा परब्रह्म साक्षार दाखवा अवतार बाळा जो रे.
भूषणा नंदन निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणन बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ
रक्षणे अवधारा पाहिलं पाहिलं
दशरथ नंदना निद्रा
मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो. सिंधू जलदेशी अवहेला लागे कठीण शिळाला त्यावर उतरोनी दयाळ त्याची वानर सेना बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदनन बाळा बाळा मनमोना राम लक्ष्मणन बाळा जो जो
नंदना निद्रा करी बाळा राम लक्ष्मणा बाळा जो जो रे.
मग रावण सबिल विभीषण देवा तुडविले संपूर्ण आनंद त्रिभुवन बाळा जो जो रे.
रे. कुलभूषणा दशरथ नंदनन निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणन बाळा जो जो
नंदना निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे.
राम भावाचा भुकेला भक्त बीच झाला दास विठ्ठल ऐकिला पाळणा गाईला बाळा जो जो रे.
रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे.
दशरथ नंदन निद्रा करी बाळा
नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया,
नमन माझे गुरु राया, नमन माझे गुरु राया,
नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया,
नमन माझे गुरु राया, नमन माझे गुरु राया.
नमन माझे गुरुराया महाराज दत्तात्रया, नमन माझे गुरुराया महाराज दत्तात्रया, तुझे अवधूत मूर्ती, तुझे अवधूत मूर्ती,
नमन माझे गुरु राया महाराज दत्तात्रेया, नमन माझे गुरु राया महाराज दत्तात्रेया, तुझे अवधूत मूर्ती, तुझे अवधूत मूर्ती.
तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती, तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती, तुझी अवधूत मूर्ती, तुझी अवधूत मूर्ती.
तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती, तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती, तुझी अवधूत मूर्ती, तुझी अवधूत मूर्ती.
माझ्या जीवाचे साकडे, माझ्या जीवाचे साकडे,
माझ्या जीवाचे साकडे, माझ्या जीवाचे साकडे,
माझ्या जीवाचे साकडे कोण पुरविल कोडे, माझ्या जीवाचे साकडे कोण पुरविल कोडे. तुझी अवधूत मूर्ती, तुझी अवधूत मूर्ती,
माझ्या जीवाचे साकडे कोण पुरविल कोडे, माझ्या जीवाचे साकडे कोण पुरविल कोडे.
कोणा पुरविला कोडे
तुझे अवधूत मूर्ती, तुझे अवधूत मूर्ती,
तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती, तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती, तुझी अवधूत मूर्ती, तुझी अवधूत मूर्ती,
माझ्या जीवाची विश्रांती अवधूत मूर्ती.
तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती, तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती, तुझे अवधूत मूर्ती, तुझी अवधूत मूर्ती.
धन्य अनुसया सुता, धन्य अनुसया सुता,
धन्यानुसया
धन्यानुसया सुता, धन्यानुसया सुता,
धन्य अनुसया सुता.
धन्यानुसया सुता.
पाय दुखत आहे का तुमचे माऊली?
हो, नाही दुखत.
नाही दुखत?
पंढरपूरला चालल्यानंतर तुमची संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा आहे ना, मोरेश्वर महाराजांची इतकी ताकद आहे का हे जे गवळणी भजनं म्हणत चालतात ना, त्याच्यामुळं पाय चाललेलं काही कळूनच येत नाही, पाय सुद्धा दुखत नाही.
हा हा. चालून चालून पाय दुखते का तुमचे काही?
चालून नाही पाय दुखत, पण तसे बसल्यानंतर हा का ते त्यांची कधी त्यांना चालायची सवय नाही ना, त्याच्यामुळे त्यांचे पाय दुखतात.
आपले शिवाजी महाराज दुखत आहे पाय, लय पाय दुखत आहे त्यांची. हा, त्यांचा त्यांचा मधला अंगठा दुखत आहे.
मग याच्यात
होय.
ते बेकार होते. रामगिरी महाराज एकच शब्द चुकीचा बोलले होते, किती व्हायरल. चुकीचं नव्हते बोलले ते, खरं तेच सांगितलं त्यांनी, पण ते नाही सहन झालं.
काय नाही, ते काय बोलले म्हणजे असं काय म्हणजे त्यांचं नख म्हणजे पायाचं नख निघलं तिथं काय नाही, चालून चालून.
हा, त्यांनी संप्रदाय संप्रदाय जे जे विषय आला ते विषयावरच घेतलं, विषयावरच बोलले ते, काय चुकीचं थोडं बोलले.
हा.
तर ते व्हिडिओ मध्ये व्हायरल होते ना लगेच. ची विश्रांती जी अवधूत मूर्ती
ही पण मिरची काय.
तुझे रे नाम तुझे रे यना नारायणा
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे,
नाम तुझे नाम तुझे रे.
नाम तुझे रे, नाम तुझे रे.
हे आमची पिऊ सुद्धा चांगली चालली आहे. पिऊचे पाय दुखत का नाही काय माहिती, चांगली चालली ती.
तुम्ही व्हिडिओ काढिता आणि व्हॉट्सअपला टाकीता, याला टाकीता का युट्यूबला?
व्हॉट्सअपला, स्टेट स्टेटसला, युट्यूबला घरी गेल्यावर युट्यूबला पण टाकत असतो त्याला.
युट्यूबला
घरी गेल्यानंतर त्याला नेट जादा लागतो, इथं नाही होणार. लाईव्हला टाकीत असतो.
लाईव्ह दिवसात
आता लाईव्ह नाही, आता हे नंतर लाईव्ह मध्ये
कोणतं आहे अकाउंट?
Vasant Gagare तांभेरे लाईव्हला पण तेच म्हणतो.
म्हणजे जॉईन नसलं तरी येताना मग तुम्ही का सर्च करायचं नाही
येतात
अकाउंट सर्च करायचं.
वसंत गागरे तांभेरे म्हणायचं सर्च करा. नाला पाना थोडी पाश नाला पाना नाम तुझे रे नाम तुझे रे रे नाम तुझे रे नाम तुझे.
रानात माणसं दिसत नाही बागायची तुम्ही.
रानात काय आता झाले, आवर- आवरले त्यांचे काम. आता इकडे अजून तर पेरेलच नाही. का नाही आणि
उलट मला बोलत आता. उलट मला बोलत. तुम्ही तर काय कवर तुमच्या लोकांचं ऐकता तुम्ही. हा काहीतरी आहे पण कोणा भारती कोण मला लई सांगू नका. तुम्ही काय लोकांचं कवर आहे.
उडद यायचे ती नाही बाई. हा, ते म्हणे डायरेक्ट आम्ही याच्यात मध्ये घालतो, मशीन मध्ये डायरेक्ट घालतो.
त्याच्यात घातला आम्ही ते पहिल्या शेंगा आल्या तेवढ्या.
मागच्या वर्षीच मी म्हणलं याची सांग, त्यांना म्हणलं याची सांगा तोडायला बाय भेटत का? म्हणे कशाला सांगा तोडायचं? डायरेक्ट झाडावर सगळी म्हणे मशीन.
पाय दुखत्या का?
आहे ना.
नाही
पांढरा पायच नाही दुखत येत बाई.
दुखात्या, पण बसल्यावर दुखात्या.
बसल्यावर नाही बाई एवढे, पण परवाच्याला बसला का मग त्याला लय ठणक टणक लागत होत.
हा ते आराम भेटतो ना.
काय होत काय नाही. आतापर्यंत ही पाचवी दिंडी आहे, पण काय ते पाय नाही मी नाही. या पाचव्या दिंडीला, पहिल्या दिंडीला तरी त्रास झाला.